पाटील.
अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला होता. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण या गोष्टी संबंध असाल, विजेचे गंजलेले खांब बदलणे आणि त्याच्याबरोबरच शेतीपंपांचे कनेक्शन हे दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न विचारून जवळपास 4-5 महिने झाले, त्याला लेखी उत्तर आलं, हा प्रश्न चर्चेला येऊ शकला नाही. नव्याने आपण इथे चर्चा उपस्थित केली, आपण आपली ही स्वीकृत केली, पण आजही अभ्यास केला तर जो मूळ प्रश्न होता या ठिकाणी तो तसाच अनुत्तरित आहे. आजही ह्या स्पेसिफिक सब डिव्हिजनमध्ये विजेचे खांब बदलायची जी प्रक्रिया आहे ती अजिबात पूर्ण झालेली नाही किंवा त्या कामाला गती आलेली नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज एखादा विजेचे खांब बदलायचा असला तर अध्यक्ष महोदय निव्वळ अर्ज करून भागत नाही, तर त्या ठिकाणी तिथं जाऊन त्यांना फोटो दाखवायची पाहिजे ती, आणि हे सगळं केल्याच्या नंतर ते समजे अधिकारी असतात, त्या अधिकाऱ्यांची उत्तर काय येतात हे आपल्या देशामध्ये माहिती आहे. अध्यक्ष महोदय, नेमकं मला या ठिकाणी एक 2-3 प्रश्न विचारायचे आहेत की जसं आपण या ठिकाणी वीज बिल वेळेत नाही भरलं तर आपण वीज कनेक्शन कट करतो, किंवा एखाद्या ठिकाणी ग्रामीण भागातला जो ट्रान्सफॉर्मर असतो तो उडाला, तो जळाला, तो रिप्लेस करत असताना या ठिकाणी आपण 15 दिवस घेतो आणि तो जोडायच्या आधी अशी विचारणा केली जाते की ह्या फीडरचं या ठिकाणी थकबाकी किती आहे. अनेक ग्राहकांनी पैसे वेळेत भरले असतात, पण 100 पैकी एक 10 ग्राहकांनी तर पैसे वेळेत भरले नसले तर त्या ठिकाणी तशा प्रकारची विचारणा केली जाते आणि ट्रान्सफॉर्मर जोडण्याची प्रक्रिया जी आहे ती थोडीशी लांबवली जाते अध्यक्ष महोदय. आमचं म्हणणं अध्यक्ष एवढंच आहे की ज्या प्रकारे आपण या ठिकाणी हे नियम लागू केले किंवा जे तुम्ही कडक धोरण अवलंब करता आणि त्याच प्रकारे आपण आपल्या ग्राहकांना, आपल्या कंझ्युमरना ह्या महावितरण कंपनी या ठिकाणी योग्य ती सेवा देणं हे आपलं कर्तव्य असल्यापाहिजे अध्यक्ष महोदय, पण तशा इथं घडत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज नुसतं या प्रश्नामध्ये माझ्या मतदारसंघातील फक्त 2 सब डिव्हिजन, एक म्हणजे पन्हाळा जिथं 450 खांबांची गरज आहे आणि दुसरं सब डिव्हिजन कोडोली जवळपास 180 त्या ठिकाणी आपल्याला पोल लागतात.
पहिली तारीख संपून टाकायची.
माझ्या मतदारसंघामध्ये अनेक सब डिव्हिजन आहे की त्या ठिकाणी जवळपास 250 आपल्या पोलची गरज आहे. ही अवस्था अध्यक्ष महोदय एका मतदारसंघाची आहे आणि एका मतदारसंघामध्ये जवळपास 1000 पोलची आवश्यकता असेल आणि गेल्या 6 महिन्यामध्ये किंवा मागणी केल्याच्या नंतर ह्या 1000 मधला एकही पोल बदलण्यास अध्यक्ष महोदय या ठिकाणी तर आपल्याला थोडा विचार करायची आपल्या इथं आवश्यकता भासते. अध्यक्ष महोदय, मंत्री एवढं मला स्पष्ट करावं की एखादा पोल गेला आणि मी मागणी केली की तो पोल या ठिकाणी गंजलेला आहे, हा बदला, त्याची अवस्था वाईट आहे, ते दुर्घटना घटेल, तर त्या ठिकाणी महावितरण कंपनी असा काही नियम आहे का की तक्रार आल्याच्या नंतर अमक्या अमक्या दिवसामध्ये तो पोल रिप्लेस केला जाईल, अशा प्रकारे नियम आपण आहे का, याचा आम्हाला उत्तर माहिती आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा ठिकाणी त्या पोलचे रिप्लेस करायचे टेंडर काढले जातात. मुळात तक्रार करणे, तिथून पुढे टेंडर काढणे यालाच अवधी मोठा लागतो. पण काही ठिकाणी अशी अवस्था आहे की टेंडर काढलेले आहेत, एजन्सी फायनल आहे, पण त्या एजन्सीने काम पूर्ण केलेलं नाही.
अर्ध्या तासचे मंत्री कुठे आहे?
अशा प्रकारचे या ठिकाणी अनेक अध्यक्ष आपले केस आपल्याला इथं बघायला मिळतील, आपल्याला ऐकायला मिळतील.
मग तेवढ्यात तेवढ्यात तिसरी घेतो.
अध्यक्ष महोदय, याविषयी मला या ठिकाणी एवढी माहिती पाहिजे की आम्ही प्रश्न उपस्थित केला, लेखी उत्तर आलं, आता चर्चा सुरू आहे आणि निव्वळ चर्चा होणार असली आणि आश्वासन मिळणार असल्या या ठिकाणी तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय या आयुधाचा आपल्याला उपयोग होत नाही.
नाही आले तर तिसरी घेते.
अध्यक्ष महोदय, कुठलाच आपल्याला काहीतरी बदल केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझा या स्पेसिफिक या निमित्तानं हा प्रश्न आहे की गंजले पोल या ठिकाणी बदलण्याविषयी महावितरण कंपनीला आपण काही नियम घालून देणार आहात का? आणि हे जे काय 450, 500, 600 आपले विजेचे खांब आहेत जे अत्यंत वाईट अवस्थेत आहेत, हे बदलण्याविषयी आज शासन नेमकी आतापर्यंत काय कारवाई केली याच्यावर माहिती मिळावी.